Hey guys, welcome back to my YouTube channel. तर गाईज, मी आता भोरमध्ये आलो पुण्यामधून. अचानक ब्लॉग चालू केला आहे मी आणि मी जाणार आहे मित्राच्या इथंच राहणार आहे आज. आणि आज जेवाय वगैरे बाहेर जाणार आहे, थोडंफार एन्जॉय करणार आहे. तर ब्लॉग लास्टपर्यंत बघा. तुम्ही लास्ट ब्लॉगला मला चांगला रिस्पॉन्स दिला, त्यामुळे आता मी ह्याच्यापेक्षा लास्ट ब्लॉगपेक्षा चांगला ब्लॉग करेन. तर असाच सपोर्ट करा. तर गाईज, हे आहे आमची भोरची कमान आणि इकडं आमचं बस स्टॉप आहे, भोरचं बस स्टॉप. तर मी आता आलो इथं आणि मित्र आल्यानंतर आता आम्ही जाणार.
अरे.
काय रे?
काय?
गाली मत दो सिर्फ. <laughs> दह्याचं कुठे येतं?
दही घेऊन द्यायचंय का?
हा, ते देवाचा कार्यक्रम आहे.
देवाचा लिंबू डावे काय बाबा, आईच्या गावात.
बोल ना. तर काय, आता आम्ही दही घेतले. आता दही मित्राच्या इथं देणार आहे आणि मग जेवायला जाणार आहे डायरेक्ट. सोन्या, बोल.
आपण काय नाही आपण नाही का काय बोलत
<laughs> तो काय बोलत नाही सोन्या, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे भाऊ, तुझं काय चुकतं काय?
जलवा है हमारा.
तर काय, आता आम्ही चाललो जेवायला. जेवायला जाणार आहे. तिथं तुम्हाला भेटू. चला, सोन्या गाडी चालवतोय आणि हे बघा, गर्लफ्रेंड बोलते. आपल्याला तसलं जमत नाही, आपण सिंगल आहे.
बेबी.
हा.
बेबी सिंगल.
हा, यो पण सिंगल आहे. हा राडा काय होत नाही. सिंगल लाईफ बरं का नाही? सिंगल लाईफ बरं म्हणून मी सिंगल राहिलोय. हा, मग सोन्या, तुझं काय म्हणणं आहे? सिंगलच राहा. तर चला काय, भेटू आपण जेवायला.
Waiting for the final gates to open to a new tomorrow, moving with the motion, following the light that.
हा, काय म्हणते? तर काय, आता आज जाऊया. ते तुम्ही डोळ्यातले अश्रू बघू शकता, कितीच्या स्पीडने आले मी. फुल फाटली. ड्रायव्हर आहे आमचा.
बेटे.
औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर बहुत बेकार होता है.
तर गाईज, आम्ही गेलो हॉटेलमध्ये. हॉटेलमध्ये गेल्यानंतर चिकनच्या 3 थाळ्या मागवल्या, तुम्ही बघू शकताच. तर चिकनची थाळी बघून आमच्या तोंडाला खूप पाणी सुटलं आणि त्यामध्ये आम्हाला खूप भूक लागली होती. तर आता आम्ही खातो, खाल्ल्यानंतर मग आपण भेटूया. तर काय आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. आता आम्ही जाणार आहे आणि मित्राच्या तिथं मी झोपणार आहे. तर भेटूया उद्या सकाळी. हे काय तर गुड मॉर्निंग सर्वांना. आत्ताच आम्ही उठलो आणि उठल्यानंतर फ्रेश वगैरे काय झालं ना, आता फ्रेश वगैरे होऊन मग मी परत तुम्हाला भेटतो. तोपर्यंत आपण मित्राच्या पोल्ट्रीवरती आलो. पोल्ट्रीवरती जाऊ, ते खाद्य वगैरे कसे टाकतात ते बघू. तर चला. पोल्ट्रीचे मालक बघा कसे कष्ट करतात हा. चेहरा दाखव रे.
कोंबडा आहे.
मला मीम टाकून टाकून नको होणार आहे. मीम कसं आहे, कसं आहे?
देखा आपने लापरवाही का नतीजा है.
कसं आहे गाई? ते पांढरवाला कुठे रे गेला? ए बाहेर आलं रे, दरवाजा ढकलात. कसा एक थावा हो गाईज, तर मी पांढरवाला पकडतो हा. पकड रे वेग नाही ते होय, पकड बघ तिथं खाली आले तर. हा ते कसं आहे?
तुम्हाला कोंबड्या कोंबडी सर्व पाहिजे नसेल तर 2 महिन्यांनी या. तुम्हाला होलसेल रेटमध्ये येतो, होलसेल रेटमध्ये.
2 hours later.
तर काय हे तुम्हाला जे पब्लिक दिसत आहे हे यात्रेसाठी जमलेलं होतं आणि यात्रेसाठी जमलेलं पब्लिक होतं म्हणून आम्ही वाघजाईच्या मंदिरामध्ये गेलो होतो. आणि वाघजाईच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर आम्ही दर्शन वगैरे घेतलं. दर्शन घेतलं, देवीचा गाभारा तुम्ही बघू शकता. हे दर्शन घेतल्यानंतर मग आम्ही बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर मग तिथं काठी पालखी वगैरे वगैरे तिथं चाललं होतं यात्रेचं नियोजन. तर मस्तपैकी नियोजन चाललं होतं. तसंच आम्ही मग नारळ फोडण्यासाठी गेलो. नारळ फोडण्यासाठी गेल्यानंतर तिथं निवद वगैरे दाखवलं, नारळ फोडला. मग त्यानंतर काठी पालखी मंदिरामध्ये गेली. तिथं मग आरती वगैरे चालली होती. आरती वगैरे झाल्यानंतर मग आम्ही बाहेर आलो. बाहेर आल्यानंतर मग तिथं कुस्तीचा फड वगैरे ची तयारी चालली होती. तिथं मग लाइटिंग वगैरे, डीजे वगैरे सर्व चाललं होतं. तसंच मग आम्ही गोळा खाण्यासाठी बाहेर गेलो. बाहेर गेल्यानंतर मग तिथं गोळा वगैरे खाल्ला. गोळा खाताना थोडीफार मस्ती केली, ते तुम्ही बघू शकता.
तन्मयचे बघतो मी ब्लॉग सगळी, पण त्याला लाईकच करता येत नाही आपला अकाउंट नाही.
कशाला अकाउंट
युट्यूब नाही, सबस्क्राईब नाही करता येत, सबस्क्राईब नाही करता येत, पैसे त्याच्यावर.
सबस्क्राईब पण करता येतं की ईमेल आयडी वर होतं की सबस्क्राईब.
किती जण बघतात त्याच्यावर?
अरे 1000 जरी झाले ना त्याचे सबस्क्रायबर तरी हे होतं. हे बचपन से खाते.
त्याला टॉप घरून.
वरून वरून टाकायचं जोरात.
बस बस बस, मला चिलाप्या तयार होती.
बर्फाचा गोळा, बर्फाचा गोळा.
एक नंबर लागतोय.
गोळा कसा लागतोय?
घ्या गोळा, घ्या गोळा, खा गोळा. घ्या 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 ताई, या मावशी या.
इसका भाई है. जय हिंद.
त्याला गोळा लावून दे मला. गोळा लावून घे की.
ऐसा नहीं करना.
कसं काय ते देणार?
कसं लागतंय, कसं लागतंय? हा? हा? अरे बर्फ के गोळे के स्पॉन्सर.
तर गाईज, आत्ता मी आलेलो आहे गावाला. आता गावाला जाणार आहे इथून काही 5 मिनिटाचा रोड आहे. अचानक ब्लॉग चालू केला होता, तर काल रात्रीपासून ते आत्तापर्यंत काय घडलं थोडंफार तेवढं तुम्हाला दाखवलं. मला वाटत नाही की एवढा इंटरेस्टिंग ब्लॉग झाला असेल, तरी तुम्ही समजून घ्या. तरी लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर आपण ब्लॉग एंड करू. तर चला, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.